मी एक पार्श्वभूमिका, संतांच्या अंतकरणाची भूमिका आणि भाव आहे, भजनाचा भाव आहे. तर असा आहे, कर्म धर्म त्याचा झाला नारायण, म्हणजे कर्माचं धर्मात पदार्पण झालं तेव्हा ते भजन धर्म होतो आणि ते धर्म म्हणजे नारायण आहे. धर्म शब्दाचा अर्थ भगवंताचं नाम आहे बरं का, की धर्माची तू मूर्ती आहे ना, धर्माची मूर्ती आहे. धर्म ज्याच्या हातात आहे, धर्म जो स्थापना करतो, अधर्मावर मात करतो, असं भगवान त्याला धर्मरूप असं म्हणलेलं आहे. धर्म म्हणजे पांडवातला धर्म नाही, धर्म प्रत्यक्ष परमात्मा आहे. म्हणून कर्माचं धर्मात पदार्पण झालं की ते नारायण अर्पण होतं आणि त्यामुळे अवघाची संसार केला ब्रह्मरूप किंवा झाला ब्रह्मरूप विठ्ठल स्वरूप.
स्वरूप म्हणून
म्हणून संताची एक म्हणजे विचारधारा अशाप्रमाणे आहे. असो, तिकडे न जाता आपण आपल्या थोड्या विषयाकडे वळू. वेळ कमी आहे, अ, कमी वेळ आहे.
तसा वेळ कमी आहे म्हणतो, पण एक एक क्षणाची किंमत जर केली तर ते कमी कसं म्हणता येईल, कमी कसा म्हणता येईल? जर आपल्याला ऍडमिट होऊन ऑक्सिजन लावल्यानंतर ते ऑक्सिजन टोयंग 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 वाजतं, ते त्या टायमाला आपल्या वेळेची किंमत कळते. एका क्षणाला पाच मिनिटाला दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार हे सुरू होतंय. एक तास गेला की चाळीस हजार. म्हणजे कमी वेळा म्हणतो आपण, कमी वेळात पैसे किती होतात ते. तर वेळेचं महत्व असं आहे, जेवढा आयुष्यभराला किंमत आहे तेवढी आपल्या एका क्षणाला किंमत आहे. असं म्हणजे क्षणाची अनमोल किंमत आहे. भागवतामध्ये ओवे आहे, आयुष्याची अर्धघडी वेचिता न मिळे लक्ष कोडी, तेणे आयुष्य परमार्थ जोडी, विषयाच्या कोडी थुंकोनी टाके. मला वाटतंय लेट येता येणारच नाही.
पंधरा मिनिट बोललो, पंधरा मिनिट.
हा बर बर लागू द्या, किती का मिनिट लागणार काय आपलं आपलं जे आहे ते करून. तेव्हा विषय असा आहे, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की मनुष्य जन्मामध्ये आपण प्रत्येक जीव आलोय. जीव हे कॉमन शब्द आहे. प्रत्येक प्राणी मात्रामध्ये या जारज, अंडज, उद्बीज आणि स्वदेश या चार खाण्यामध्ये चौऱ्याऐंशी लाख योनी आहेत. त्या चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये प्रत्येकात जीव आहे, प्रत्येकात जीव आहे. पण ती जीव म्हणजे अधिकारजन्य नाही. ऐका इकडे, अधिकारजन्य नाही. तुम्ही महाराज म्हणताल अधिकारजन्य कसे नाही? पशुने भक्ती केली नाही का? पक्षाने भक्ती केली नाही का? तर त्याच्यामध्ये आहे. तर त्याच्या पूर्वीचा वृत्तांत जर पाहिला, गजेंद्र कोण होता? इंद्रद्युम्न नावाचा राजा होता. पूर्वीच्या जन्मातले संस्कार होते म्हणून पशुयोनीत तो प्रगट झाला, त्याच्यामुळे भजन तो करू लागला. म्हणजे कुठंतरी मनुष्य योनीमध्ये भजन केलेलं आहे तेव्हा ते करतोय. मग इकडे लक्ष द्या, पण या जन्मामध्ये अगोदर त्याचा प्लॅन तयार केला जातो. म्हणून महाराज म्हणतात मनुष्य जन्मामध्ये या जीवामध्ये, या जन शरीरामध्ये जी बुद्धी घातलेली आहे ते स्वतंत्र घातलेली आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या वेगळी आहे. भागवतामध्ये ओवे आहे, बाहुली मनुष्य देही. बघा, बाहुली मनुष्य देही तिचं ज्ञान घातले पाही, जेने ज्ञान देही विदेही पाही पावते. मृत्यूच्या अगोदर विदेही मुक्ती प्राप्त होते, जीवनमुक्ती आणि विदेही मुक्ती. एवढं ज्ञान आहे, मरणाच्या अगोदर मुक्तीला प्राप्त करून घेता येतं. एवढा अधिकार नारायणे करो कृपा अवलोकनी दिदलासे.
अवलोकने दिदलासे.
विठ्ठल विठ्ठल.
अशा प्रकारची ही बुद्धी आहे. म्हणून मनुष्य जीवन सर्वश्रेष्ठ आहे. पुढे चला. तू जन्माला आलेला आहे, पण जन्माला आलेला आहे मग आल्यानंतर काय करायचं आहे, कुठे जायचं आहे, आणि म्हणजे कुठून आलोय, कुठे जायचं आहे आणि काय करायचं, या तीन गोष्टी आहेत. तर यामध्ये तीन गोष्टीला तीन प्रमाण आहेत साहेब. आलो कुठून, करायचं आहे काय आणि जायचं आहे कुठं, याला सहवास, अभ्यास आणि प्रवास हे तीन लक्षण सांगितलेले आहेत. आम्हाला पंढरपूरला जायचं आहे तेव्हा एस टी स्टँडमध्ये गेल्यानंतर गाडी कुठं लागते, कुण्या गाडी जाऊन बसायला जमत नाही. तर विचारधारा करण्यासाठी संगती करायला पाहिजे कंट्रोलची. कंट्रोल त्याला विचारल्यानंतर की व साहेब गाडी पंढरपूरला जाणाऱ्या कुठं लागती, तेव्हा फलाण्या प्लॅटफॉर्म क्रमांकाला लागते गाडी. मग तिथं जाऊन लागलेल्या गाडीला बसायचं असं आहे का? ज्या वाजता गाडी लागली तर ती गाडी तिथं तीच लागते असं नाही, दुसरी पण लागते. त्याच्यासाठी वरी बोर्ड वाचायचा. अलीकड माणसं खिडकीवर पशी जाऊन एवढं विचारतात ते कंटाळून तोंड तिकडे करून बसतात. म्हणजे त्याला पुढे वाचायचं नाही, कुठं चालल्या हो गाडी, कुठं चालल्या गाडी, पुढे वाच म्हणतात, नाही तर मग इकडे तोंड करून बसतात. म्हणजे अभ्यास बघायला सुद्धा वेळ नाही माणसाला, दमानत नुसतं विचारण्यामध्ये नाही तर अभ्यास केला पाहिजे. काही माणसाचं तोंडपाठ आहे, काही कानपाठ आहे, मग ते कुठं कुठं त्या पाट्यामध्ये हुकून जात आहे, अक्षर इकडलं तिकडं, तिकडलं इकडं जात आहे. आहे का नाही? आता म्हणता म्हणता म्हणत नाहीत का की सतर उच्चारी आपण आपण म्हणतो की तसं. हा, किंवा पाहे पुरतोनी उभा तोची नीट, हा विठाला विठाला. ते गोपिकेच्या गो रूपकामध्ये नाही का, उसून तुनी वाट तिथं उसातुनी वाट असं म्हणलेलं आहे. तसं ते काही का असणार, पण कानपाट तोंडपाट पेल्यापेक्षा स्वतंत्र अभ्यास केलेला हा भाग वेगळा. तेव्हा ते वाचल्यानंतर आपण ज्या गाडीत बसलो त्या गाडीत बसल्यानंतर झोप जरी लागली साहेब तर ती गाडी पंढरपूरला घेऊन जाते. मी कशासाठी सांगितलं तर ही संगती संताची केली पाहिजे महाराज म्हणतात, तेव्हा जीवनाचा अर्थ कळतो. तसं कबीराचं वाक्य ना आपण आधी आधी म्हणतोय, काय म्हणतोय? कहाँ से आवे कहाँ से जावे, कहाँ से आवे कहाँ जावे एक कछु मालूम कर ले रे भाई, संगत संतन की कर ले, संगत संतन की कर ले, संगत संतन की कर ले, संगत संतन की कर ले. जन्म का सार्थक कछु कर ले रे भाई, जन्म का सार्थक कछु कर ले रे भाई, संगत की कर ले, संगत संतन की कर ले. आपल्या जीवनाचा प्रवास करायचा असेल तर सहवासाने करावा, तो म्हणजे संत संगतीने करावा. संत कुणाला म्हणावं? संतांनीच त्याचं वर्णन केलेलं आहे. बघा, ज्याच्या जवळून सत्य बाजूला होत नाही, जो सत्याला सोडून कधी राहत नाही. ऐका, सत्य हा परमात्मा आहे आणि सत्य ज्याच्या जवळून लांब जात नाही असा अंतःकरणामध्ये दृढ विश्वास ज्याचा आहे. आणि दुसरी गोष्ट आहे, तो सत्याला कधी सोडत नाही. म्हणून सत्य म्हणजे काय आहे? मंथोने काढिले नवनीत, ते न पुरती बुडी ताकात, तैशी वाचा नामे निर्धूत, असत्य तेथे स्पर्शना. ज्या सत्यामध्ये असत्य कधी स्पर्श करू शकत नाही, प्रकाशात अंधार जाऊ शकत नाही, त्याप्रमाणे सत्य परमात्मा आहे. त्याच्या व्यतिरिक्त कितीही वेळ आली तर असत्य तिथे राहू शकत नाही. त्याचं नाव सत्य आहे. आणि तो सत्य परमात्मा ज्याच्याजवळ कायम आहे त्याच्यावर शून्य दिलेली आहे. जो सत्याला स्वीकारलेला आहे, संत दिसतोय म्हणजे मूर्त रूपाने आहे, पण ते टिंब जी दिलेला तो परमात्मा आहे. निर्गुण निराकार परमात्मा एक टिंब आहे. त्या टिंबामुळं सत्याला संत, सत शब्दाचा अर्थ वरी टिंब दिलं की संत होतं. हे भगवान परमात्म्याला कायमस्वरूपी म्हणजे आपल्या माथ्यामध्ये घेतात, वरीच आहे ना त्याच्यावर सत्य ही परम म्हणजे सत्य कोण आहे? संत आहे. पण ती टिंब जी आहे ती ब्रह्म आहे. म्हणून ब्रह्म त्याचे सत्य, सत्य त्याचे ब्रह्म, किंवा असंच आहे ना, माया त्याची ब्रह्म, ब्रह्म त्याची माया.